नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसने उघडले मराठवाड्याच्या समृद्धीचे द्वार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. नांदेड रेल्वे स्थानकावर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठवाड्याच्या मागासलेपणा दूर करण्यासाठी शासन येथील गतिमान दळणवळणावर भर देत आहे. वंदे भारत एक्सप्रेसने नांदेड राजधानी मुंबईच्या अधिक जवळ केली असून यामुळे निश्चितच मराठवाड्याच्या समृद्धीचे द्वार उघडले आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नांदेड येथे आनंदी व उत्साहाचे वातावरण यावेळी निर्माण झाले. नांदेड येथील रेल्वे स्थानकावर आयोजित कार्यक्रम प्रसंगी खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, रेल्वेचे अतिरिक्त महाव्यवस्थापक सत्यप्रकाश, विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कमले, गुरुद्वारा लंगर साहिबचे संत बाबा बलविंदर सिंगजी, पत्रकार, नागरिक आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित नागरिक व प्रवाशांमध्ये आनंद व उत्साहाचे वातावरण होते. नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा नांदेड रेल्वे स्थानकावरून शुभारंभ करण्यात आला. या रेल्वे गाडीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातून ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. मंत्रालयात आयोजित कार्यक्रमाला सार्वजनिक आरोग्य मंत्री मेघना बोर्डिले साकोरे, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना, प्रधान मुख्य परिचालक अधिकारी श्यामसुंदर गुप्ता, मुख्य प्रशासकीय अधिकारी बांधकाम अविनाश कुमार पांडे, विभागीय प्रबंधक हिरेश मीना आदी उपस्थित होते.
To flag off the Vande Bharat train from Nanded, train number two zero seven zero five. I request for Honorable Chief Minister to flag off the train from Bombay and all the dignitaries at Nanded. Train is flag off. Bola Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya.
बोले सो निहाल, बोले सो निहाल, गणपती बाप्पा.
Thank you.
पासून मुंबईपर्यंत वंदे भारतचा शुभारंभ आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या हस्ते झालेला आहे. पंतप्रधान मोदी साहेबांचे, रेल्वे मंत्री वैष्णवजींचे आणि देवेंद्र फडणवीसचे आभार मानतो त्यांचे की त्यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नातून आज ह्या गाडीला हिरवा कंदील दाखवता आला आणि वेगवान गाडी या नऊ तासामध्ये मुंबई पोचू आपण. सहाशे दहा किलोमीटरचं अंतर साधारण आहे आणि आजच्या काळाची गती हीच महत्त्वाची, विकासाला गती देणं हे महत्त्वाचं आहे. विद्यमान मोदी सरकारने विकसित भारताची जी संकल्पना मांडली त्याची पूर्तता एक एक पाऊल पुढे पडतंय आणि त्याच्यामध्ये नांदेडला मराठवाड्यात सुद्धा चांगलं स्थान मिळत आहे, ही आनंदाची बाब आहे. आणि ही गतीने रेल्वे, आमची इच्छा एवढीच आहे की लातूर नांदेड लातूर मार्ग, लातूर बिदर मार्गाचं काम जर लवकर पूर्ण झालं तर लातूर मार्गे मुंबईला पोहोचायला अजून वेळ कमी होईल, म्हणजे सात एक तासामध्ये तरी मुंबई गाठता आली पाहिजे आमचा प्रयत्न. पण एक आनंदाची बाब आहे की ही रेल्वे सुरू झाल्यामुळे आज नऊ तासामध्ये आपण मुंबई गाठतो.
नांदेड विमानतळ बंद आहे.
आहे प्रश्न आहे, एका दोन महिन्यात विषय मार्गी लागेल. रनवेवर आपण तडजोड करू शकत नाही. रनवे जर ॲक्सिडेंट काही झाला, अहमदाबादच्या घटनेनंतर फार दक्षता घ्यावी लागते आहे आणि नांदेडचा रनवे खराब झाल्यामुळे बंद करावं लागत आहे, पण एका दोन महिन्यामध्ये ते सुरू होईल.